सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
निलेश लंके यांची जनसंवाद यात्रा श्रीगोंदा तालुक्यातील पारगावमध्ये पोहोचली होती. सकाळी लंके यांनी पारगावकरांबरोबर संवाद साधला आहे. त्यावेळी बोलताना लंके म्हणालेत की गेल्या अनेक वर्षांपासून जिल्ह्यावरती जे राज्य करत आहेत त्यांना अजून साधं शासकीय मेडिकल कॉलेज आणता आलं नाही. कुकडीच्या पाण्यासाठी शेतकरी झगडत असताना एकीकडे तुम्ही निवडून दिलेले खासदार कधीच कालवागार समितीच्या बैठकीला हजर राहिले नाहीयेत, कधी त्यांनी प्रश्न उपस्थित केले नाहीयेत, त्यामुळे पाण्याची अडचण वाढली आहे. आपल्याला उमेदवार हा इंग्रजी बोलणारा पाहिजे का काम करणारा, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आणि निलेश लंके त्यांनी सुजय विखे यांना चांगलाच टोला लगावलाय. तर ईडी सीबीआयचा वापर करून केंद्रीय सत्तेचा गैरवापर केला जातोय, लोकशाही जिवंत राहील की नाही अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे, अशी टीका त्यांनी भाजपवरती केली आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक आहे, यावेळी परिवर्तन अटळ आहे असा विश्वास लंकेंनी व्यक्त केलाय.
सल्लागार समितीच्या मिटिंगला कधीच 5 वर्षात मी खासदाराला पाहिलं नाही, कधीच नाही पाहिलं. मी पण कालवा सल्लागार समितीचा सदस्य आहे ना आमदार आहे नाते. जर तुम्ही तुमची बाजू मांडायला तिथे उपस्थित राहिले नाही ना, तर तुमच्या भागाला पाणी मिळत नाही. तिथं बस एका पक्षाचे जरी सगळे आमदार लोक असले ना, तर मी राष्ट्रवादीचा, पलीकडे अतुल बेनके राष्ट्रवादीचे, वळसे पाटील राष्ट्रवादीचे, खाली नंतर रोहित दादा असो, हे सगळे एका पक्षाचे जरी असले ना, पाण्याच्या बाबतीत कोणी कोणाला मदत नाही केली. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपणच आपली बाजू मांडण्यासाठी उपस्थित राहिलं पाहिजे. या गोष्टी त्या कालवा सल्लागारमध्ये पाहायला मिळालेल्या आहे. या भागातील अनेक प्रश्नांची जाणीव झाली. मी 14 दिवस मतदारसंघातील प्रत्येक गावागावात जाण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. निवडणुकीला उद्या सामोरं जाऊन निवडून येणं हे माझ्या दृष्टीने मेरिट नाही. निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थाने लोकांनी जो विश्वास टाकला, लोकांच्या ज्या समस्या आहे, वेगवेगळ्या भागातल्या वेगवेगळ्या समस्या जर सोडवण्यासाठी आपण यशस्वी झालो तरच ते त्या ठिकाणी त्या सत्व परीक्षेला आपण पास होऊ शकतो. हे निवडून येणं आणि परत 5 वर्षात परत त्या जनतेतच नाही न जाणं हे यामुळं कमीत कमी 5-10 वर्ष तो तालुका म्हणा, तो मतदारसंघ बॅकफुटवर जातो. त्याच पद्धतीने आज तुम्ही ज्यांना 5 वर्षापूर्वी निवडून दिले, त्यांनी आज निवडणुकीला सामोरं जात असताना कुठल्या मुद्द्यावर सामोरं जायला पाहिजे? तो विकासाच्या मुद्द्यावर. त्यांनी या ठिकाणी येऊन भाषण काय करायला पाहिजे की तुम्ही मला 2019ला लोकसभेमध्ये पाठवलं, त्या लोकसभेमध्ये पाठवल्यामुळं तुमचा विश्वास मी सार्थक ठरवण्याचा प्रयत्न केला, हा माझा 5 वर्षाचा लेखाजोखा. या मुद्द्यावर भाषण करणं अपेक्षित होतं, पण हा मुद्दा त्यांच्याकडे कुठं विकासाचाच मुद्दा नाही राहिला. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुमच्या गावात 5 वर्षात खासदार किती वेळा आले? आले असताना एखाद्या वेळेस तरी काही काही कामं दिले का त्यांनी?
एक दोन वेळा आली, एक दोन वेळा.
कामं
काम नाही दिले.
किती?
काम माघारी लावली त्याचे त्यांनी.
हा, काम, आमदारांचं काम, खासदारांचं काम काय असतं? गावातील वेगवेगळे प्रश्न सोडवणे, गावातील जे प्रलंबित अनेक वर्षाचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवणे खासदार आमदारांचं काम असतं. पण आपल्या आमदार खासदारांनी काय केलं? डाळ आणि साखर वाटली. अरे तुम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस तुम्ही संसदेत जाता, 5 वर्षामध्ये एक सुद्धा शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय की त्यांनी कुठं बाजू मांडली नाही का प्रश्न उपस्थित केला नाही. 50-60 वर्षापासून आमचं या जिल्ह्यावर राज्य आहे. मग ठीक आहे, तुमचं राज्य आहे ना, मी पण या जनतेच्या वतीने प्रश्न विचारतो, एखादं तरी काम असं ठोस काम दाखवा ना का त्या कामामुळं 10-20 हजार लोकांना फायदा झाला. 5-25 वर्ष लोक नाव घेताना असं एखादं तरी काम केलं का? काही नाही, काम नाही. साधं शासकीय मेडिकल कॉलेज आणता नाही आलं, शासकीय चांगल्या दर्जाच्या शिक्षण संस्था सुद्धा उभ्या करता नाही आल्या. पलीकड पुणे जिल्ह्याला आपण विद्येचं माहेरघर म्हणून ते पुणे जिल्ह्याकडे पाहतो आणि आपल्याकडे शिक्षणाची काय परिस्थिती? आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षण घ्यावं लागतं, म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये काहीच नाही ना. तुम्ही 50-60 वर्षापासून राजकारण करून केलं काय? साधा त्यांच्या घराकडे जाणारा नगर मनमाड रस्ता सुद्धा त्यांना कधी करता आला नाही. त्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, ती घटना ती लोकशाही जिवंत राहते की नाही हा आज आपल्या समोर प्रश्न आहे. आज केंद्रीय सत्तेचा गैरवापर केला जातो. सीबीआय सारखी एजन्सी, ईडी सारखी एजन्सीने एखाद्या विरोधात बोलला तर त्याच्या ईडीची चौकशी लागते, सीबीआयची चौकशी लागते, नाहीतर नाही ऐकलं तर त्याला जेलमध्ये टाकलं जातं. असा सत्तेचा गैरवापर या ठिकाणी या भाजप सरकारने केलेला आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.